नमस्कार. मयत गायीच्या शवविच्छेदनासाठी लाच घेताना विसरवाडी पशुवैद्यकीय अधिकारी एसीबीच्या जाळ्यात. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल गोपाळ पाटील, वय वर्षे 39, यांनी 300 रुपयांची लाच घेतली असून लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतले आहे. विशेष म्हणजे गुगल पेने ही लाच स्वीकारण्यात आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना कायद्याचा धाक नसल्याचा यातून प्रत्यय आला असून लाच घेण्यासाठी आता गुगल पेच्या माध्यमांचा देखील उपयोग करण्यात येत आहे, हे यातून निदर्शनास येत आहे. गाय मरण पावल्यानंतर गायीचे शवविच्छेदन करणे गरजेचे होते. शवविच्छेदन करण्याच्या मोबदल्यात आधी 150 रुपयांची लाच या हर्षल पाटील यांनी घेतली. त्यानंतर 400 रुपयांची मागणी पंचासमक्ष केली. त्यानंतर आज मंगळवारी 15 एप्रिल 2025 रोजी पंचासमक्ष 300 रुपयांची लाच स्वीकारली. 300 रुपयांची लाच गुगल पेने पेड करण्यात आली. या प्रकरणी संशयित आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सापळा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पाटील, police head constable Hemant Mahale, police हवालदार विजय ठाकरे, देवराम गावित, संदीप खंदारे, जितेंद्र महाले, सुभाष पावरा यांच्या पथकाने सदरील कारवाई केली आहे. गुगल पेने लाच स्वीकारल्याने हा मोठा पुरावा होऊ शकतो, याचीही तमा आता सरकारी कर्मचारी बाळगत नसल्याचे यातून निदर्शनास येत आहे. त्यामुळे सदरील प्रकरणाची जिल्हाभरात चर्चा सुरू आहे. K10 News Network, Nandurbar.